नवनवे उद्योग गुंतवणुकीसाठी महाराष्ट्राला पसंती देत आहेत. गेल्या काहीच महिन्यांमध्ये लाखो कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रात आली. देशातल्या इतर सगळ्या राज्यांना मिळून जेवढी परकीय गुंतवणूक मिळाली त्यापेक्षा जास्त गुंतवणूक एकट्या महाराष्ट्राला मिळाली आहे. स्वतः इंडिया आघाडीचे नेते आता भाजपच्या महाराष्ट्र फर्स्ट धोरणाला पावती देत आहेत. महाराष्ट्र सेमीकंडक्टर निर्मितीचा प्रकल्प सुरू झाला आणि कर्नाटकातील काँग्रेस सरकारचे मंत्री प्रियांक खरगे यांनी केंद्र सरकार सेमीकंडक्टर क्षेत्रातील गुंतवणूक महाराष्ट्रात वळवत आहे असं ते म्हणाले. वाढवण बंदर, दिघी इंडस्ट्रियल स्मार्ट सिटी सारखे मोठे प्रकल्प, वेगाने पसरणारे महामार्ग, रेल्वे मार्ग, राज्यात येणारे मोठे उद्योग आणि गुंतवणूक हे सगळे महाराष्ट्र फर्स्ट धोरणाची काही ठळक उदाहरणे आहेत. पण महाराष्ट्राचा वेगाने होत असलेला विकास पाहून राज्यातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना मात्र पोटदुखी उठली आहे. यांच्याच इंडिया आघाडीचे नेते केंद्र सरकारवर सर्व बाबतीत महाराष्ट्राला पहिली पसंती देत आहेत हे मान्य करताना दिसतंय. राज्यातल्या महाविकास आघाडीचे नेते मात्र खोट्या बातम्या पसरवत महाराष्ट्राला बदनाम करण्याची नवनवी कटकारस्थाने करत आहेत. नुकताच नागपूर येथील रेन्यू कंपनीचा प्रकल्प महाराष्ट्र बाहेर गेल्याची बोंब रोहित पवार व विजय वडेट्टीवार आणि इतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उठवली होती. पण रेन्यू कंपनीने स्वतः खुलासा करत त्यांच्या फेक न्यूजचा बुरखा फाडला. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं असं म्हणणाऱ्या लोकांनी आपलं पितळ उघडं पडल्यावरही महाराष्ट्राची माफी मागितली नाही. महाराष्ट्राची बदनामी आणि जनतेची दिशाभूल करत फेक न्यूज पसरवणाऱ्या या नेत्यांचा नक्की उद्देश तरी काय? फक्त स्वतःचा राजकीय स्वार्थ असंच आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येतं. पण मात्र ज्या पद्धतीनं सरकार राज्यामध्ये मोठमोठे उद्योग आणत आहे, विकासाच्या दृष्टीनं एक एक पाऊल पुढे टाकत आहे, त्यावर मात्र महाविकास आघाडीचे नेते टीकाच करताना दिसत आहेत. पण मात्र जनता सगळं उघड्या डोळ्यानं बघतीये. राज्य सरकारवर ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीतले नेते किंवा विरोधी पक्षातले नेते टीका करतायत त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.